नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आता मळ्यामध्ये शेतात. गेल्या 8 दिवसात भरपूर पाऊस झाला आपल्याकडं. भरपूर म्हणजे शेतकऱ्यांचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालं. आता रोडची अवस्था तर तुम्हाला दाखवली, नद्यांना पूर आला, पाणी अजून वाहतंय. 8 दिवस मळ्याकडे येताना मी चालतच येत होतो, आज गाडी घेऊन आलो आहे मळ्याकडे. आणि 8 दिवसाच्या सततच्या पावसानंतर एक 3 दिवस झाले पावसानं आता जरा थोडी विश्रांती घेतली आणि वापसा आलेला आहे की नाही आता हे बघण्यासाठी मी आता मळ्यामध्ये आलो आहे. माळाचं वगैरे रान असतं, मुरमाड रान असतं, त्या ठिकाणी वापसा आला आहे. पेरण्या चालू झाल्या आहेत सगळ्यांच्या, बाजरीच्या तुरीच्या पेरण्या चालू झालेल्या आहेत. आणि आपल्या इकडं काळं रान असल्यामुळं वापसा लगेच येत नाही. आणि पुढच्या 2-3 दिवसात जर पाऊस नाही पडला तर शक्यता आहे पेरायला येऊ शकतं. पण अजून जर पाऊस एखादा दिवस झाला तर 8 दिवस अजून पुढे ढकललं जाईल, पेरण्या लांबणीवर पडतील. बघूया चला शेतामध्ये काय काय काम झालं होतं ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला हे रान आहे आपलं, हे शेततळ आहे, शेततळ पण तुम्हाला दाखवतो. पण त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो तुम्हाला. हा आमचा कॅनल आहे. हे चिलार जे दिसते बाबळ म्हणतात ह्याला, काटेरी वनस्पती. बघा, हे कॅनल आहे. सरकारला तर पाणी पूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचं आहे, पण आमच्या इथं अजूनपर्यंत पाणी आलेलं नाही. हे कॅनल मला वाटतं 15 वर्ष झालं कॅनल काढून, अजून ह्याची काय ह्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. साधं हे घाणसुद्धा काढलेलं नाही अजून. पूर्ण कॅनलमध्ये अशी घाण आहे, पाणी तर लांबच. आणि ह्या कॅनलमध्ये जेवढे रान गेलेलं आहे त्याचा मोबदलासुद्धा ह्यांनी सरकारने दिलेला नाही आपल्याला. खूप नुकसान आहे. आणि आपलं रान पण कॅनलमध्ये भरपूर गेलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण पाळी घालून ठेवलेलं आहे रान. हे शेततळ आपलं. हे कडावळासाठी आपण पाणी ह्याचं वापरलं होतं, पण पावसामुळे पण थोडं वाढलेलं दिसतंय पाणी. चला रानात जाऊन आपण बघू वापसा आला आहे का नाही आणि वापसा कसा चेक करायचा हे तुम्हाला सांगतो. पेरल्यानंतर आपल्याला रानात बांधावरनं वगैरे फिरावं लागतं, दारं धरायला लागतात, पाणी असतं चालू. काय केलं त्या बांधावरनी पूर्ण तणनाशक मारून घेतले. जेवढं आपले बांध आहेत रानाच्या लगत जे आहेत, गवत भरपूर होतं. हे आत्ता पहिला पाऊस चालू आहे, पावसाळा अजून लांब आहे, भरपूर आहे, तोपर्यंत गवत हे पूर्ण गुडघे इतकं येतं. इथून फिरायचं म्हटलं तर आपल्याला इचू काटा साप किड्याचा आतनं फिरताना थोडा आपल्याला त्रास होतो, त्यामुळे तणनाशक मारलं आहे. जळलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते, पूर्ण पिवळं पडलेलं आहे. आणि हिरवं तुम्हाला दाखव, तणनाशक मारलेलं नाही, हिरवंगार आहे. आणि इथं तणनाशक मारलेलं आहे, पूर्ण जळून गेलेलं आहे.
करायच्या अगोदर आपल्याला भरपूर रानाची मेहनत घ्यावी लागते, करावी लागते. आता ह्या रानामध्ये आपण नांगरलेलं होतं, नांगरून परत पाळी घालून घेतली पाऊस चालू व्हायच्या अगोदर. आता पाऊस 8 दिवस पडला, 8 दिवसानंतर आता हे 2-3 दिवस झाला आज विश्रांती घेतलेली आहे. वरचं वरचं जे आहे हडकलेलं आहे, पण आत उकरून बघायला लागेल की वापसा आला आहे की नाही. एक दोन ठिकाणी आपण उकरून बघू, आला असेल तर 3 दिवसामध्ये आपल्याला पेरून घ्यावं लागेल पूर्ण. चला, अजून तर वापसा नाही, चिखल आहे खाली, वरचं रान पूर्ण वाळलेलं आहे. बघा, हे भळी पडल्यासारखं वाळलेलं आहे पूर्ण. पण आतमध्ये जर बघितलं, हे असं दाबला की असा गोळा व्हायला नाही पाहिजे चिखलाचा, असं असं बगर बगर पाहिजे माती, असे दाबली की असं गोळा होऊ नये. गोळा झाला तर म्हणजे हे पेरण्यायोग्य अजून झालेलं नाही, वापसा आलेलं नाही. आज आहे रविवार, मंगळवार बुधवारी शक्यतो पेरायला येईल. मग आपल्याला मकाची पेरणी, तुरीची पेरणी करावी लागेल. पावसानंच एवढं तण उठलेलं आहे रानामध्ये, गवत उगवलेलं आहे. जर समजा अजून 2-3 दिवसात जर पेरायला जर नाही आलं तर हे गवत अजून परत माजणार, नंतर परत पाळी घालावी लागेल आणि नंतर परत मग पेरणी करावी लागेल. त्याशिवाय ते टिपण चालणार नाही. हे पहा गवत, असं गवत पूर्ण रानामध्ये हे झालेलं आहे. इथं वापसा आला आहे का आपण बघू. असा गोळा व्हायला नको आहे, बगर बगर पाहिजे असे, जेणेकरून बी त्यामध्ये वापरला पाहिजे. चला तर मग राऊंड मारून तर आता झाला आहे पूर्ण रानामध्ये. ते जे मागं दिसते कडावळा आहे आपलं, कडावळा विकण्यासाठी आपण केलेलं आहे. एक 17-18 गुंठ कडावळा आहे. अजून हे 10-12 दिवसामध्ये विकायला येईल. बेंदूर असतो आमचा शनिवारी आहे, कर्नाटकी बेंदूर असतो आमच्याकडे, पोळा नसतो. तर ह्याला गिऱ्हाईक बघून आपण विकणार. पावसाचं वातावरण झाले पूर्ण, काय सांगता येत नाही, पाऊस येऊ शकतो. पाऊस यायच्या अगोदर आपण आता निघू घरी. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.